तर मंडळी, शेतकरी बांधवांनी आता ह्या औषधी वनस्पतीच्या लागवडीकडे वळायला पाहिजे, कारण कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि जास्तीत जास्त नफा मिळवून देणारी ही शेती आहे. कारण नुसतं भारतातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये औषधी वनस्पतींची मागणी वाढलेली आहे. कारण औषधी उद्योगामध्ये, कॉस्मेटिकमध्ये म्हणजे सौंदर्य उत्पादनांमध्ये, हर्बल कॉस्मेटिक आणि औषधी उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तर मग या औषधी वनस्पती कोणत्या लावायच्या, कशा लावायच्या, याला काही शासकीय अनुदान किंवा योजना आहेत का, कोण मदत करतं यासाठी, किंवा या औषधी वनस्पतींची विक्री कुठं करायची, म्हणजे मार्केटिंगची काय समस्या आहेत, या सर्व विषयाबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्या देशामध्ये त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भाग हा कोरडवाहू आहे आणि काही जी पिकं आहे म्हणजे काही ज्या औषधी वनस्पती सोनामुखीसारख्या त्या कोरडवाहू भागामध्ये सुद्धा आपण लावू शकतो. तर मंडळी, औषधी वनस्पतींची शेती करणं म्हणजे ही आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदेशीर आहे आणि याचं जे महत्त्व आहे दिवसेंदिवस वाढत आहे आणि औषधी वनस्पतींची मोठ्या प्रमाणावर मागणी असल्यामुळे शेतकरी बांधवांनी आता त्याची लागवड करावी आणि त्यामधून भरघोस म्हणजे लाखो रुपयाचं उत्पादन मिळवता येतं. औषधी वनस्पतींना आयुर्वेद असेल, हर्बल प्रॉडक्ट असतील किंवा औषधी उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हर्बल उत्पादनांना संपूर्ण जगभरामध्ये प्रचंड मागणी असल्यामुळं शेतकऱ्यांनी ह्या औषधी वनस्पतींची लागवड करावी आणि ज्या आपल्या भागाला सूट होतील किंवा आपल्याकडे येऊ शकतील अशा प्रकारच्या औषधी वनस्पती निवडाव्या. आणि काही ज्या औषधी वनस्पती आहेत त्या साधारणतः सगळ्या भागामध्ये येतात आणि अनेक औषधांमध्ये ज्यांचा उपयोग केला जातो त्यांचाच लागवडीसाठी प्राधान्याने विचार करावा. त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक उद्योग व्यवसायावर अवलंबून न राहतात एक जोडधंदा म्हणून किंवा एक उत्पादनाचा दुसरा स्रोत म्हणून औषधी लागवडीकडे बघितलं पाहिजे. आता यामध्ये आपण काही औषधी पिकांची जे लागवडी योग्य आहे त्यांची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वनस्पती ती म्हणजे अश्वगंधा. अश्वगंधाची लागवड का करावी? कारण ताणतणाव कमी करण्यासाठी आणि शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अश्वगंधाचा वापर केला जातो. म्हणजे अनेक औषधांमध्ये अश्वगंधाचा वापर करतात. त्यानंतर दुसरी वनस्पती आहे ती सगळीकडे येऊ शकते, ती म्हणजे कोरफड, जिला आपण ॲलोव्हेरा म्हणतो. आणि ॲलोव्हेरा या वनस्पतीला सुद्धा जगभर मागणी आहे, कारण ॲलोव्हेराचा ज्यूस सौंदर्य प्रसाधनामध्ये, आयुर्वेदामध्ये सगळीकडे या कोरफडीला किंवा कोरफडीच्या ज्यूसला आणि तिच्या प्रॉडक्टला, जे हर्बल प्रॉडक्ट आपण बघतो त्याला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. त्यामुळे सौंदर्य प्रसाधनामध्ये मोठ्या प्रमाणावर वापर होतो. अशा या कोरफडीची योग्य अशा जातीची आपण लागवड केली पाहिजे. त्यानंतर पुढची वनस्पती आहे ती म्हणजे सर्पगंधा. ज्यांना उच्च रक्तदाब आहे म्हणजे जे हाय ब्लड प्रेशर म्हणतो आपण, अशा आजारांच्या संदर्भातले जे औषध आहे त्यामध्ये सर्पगंधाचा वापर केला जातो. त्यामुळे सर्पगंधाला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा मागणीनुसार किंवा काही जे उद्योग, औषधी उद्योग असेल किंवा कॉस्मेटिक उद्योग असेल यांच्या डिमांडनुसार सुद्धा आपण लागवड करू शकतो.
त्यानंतर शतावरी जर बघितली तर स्मरणशक्तीसाठी किंवा औषधांसाठी किंवा महिलांसाठी किंवा टॉनिक म्हणून सुद्धा अशा औषधांमध्ये ती वापरली जाते आणि या शतावरीच्या लागवडीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण उत्पन्न मिळवू शकतो. त्यानंतर पुढची वनस्पती जी आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी असते ती म्हणजे तुळस. तिला आध्यात्मिक महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सर्दी, खोकला यासारख्या अनेक औषधांमध्ये वापरला जातो. तिला धार्मिक असं महत्त्व आहे, त्यामुळे तिचीसुद्धा आपण लागवड करू शकतो. त्यानंतर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे सोनामुखी ही सुद्धा एक अशी औषधी वनस्पती आहे की जी जिरायतामध्ये किंवा अतिशय कमी पाण्यामध्ये येते आणि तिचा पानांचा विरेचक म्हणून किंवा जुलाबावर जे औषधं निर्माण होतात त्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांनी सोनामुखीची लागवड करावी. सोनामुखीची पानं ही औषधी आहेत, ती वाळवून जरी आपण तयार करून ठेवली तर तिलासुद्धा आपण विक्री करून मोठ्या प्रमाणावर पैसे कमवू शकतो. त्यानंतर गुळवेल सगळ्यांना माहिती आहे, जिच्यामुळे रोग प्रतिकारशक्ती वाढते. ही औषधी वनस्पती बघितल्या किंवा याची लागवड आपण कशी करावी याबद्दलची आपण माहिती घेऊया. यासाठी हलकी पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. उष्ण आणि कोरडवाहू भागामध्ये चांगल्या प्रकारे येते. आता अलीकडे जे बियाणं आहे किंवा जी रोपं आहेत सहज उपलब्ध होतात. औषधी वनस्पतींच्या काही नर्सरीसुद्धा आहेत किंवा ज्या आपल्या रेग्युलर नर्सरी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा औषधी वनस्पतींची झाडं आपल्याला सहज उपलब्ध होतात आणि अनेक नर्सरीमध्ये ते विक्रीसाठी आहेत. ते घेऊन आपण आपल्या शेतामध्ये लागवड करू शकतो. औषधी वनस्पतींची शेती करताना सेंद्रिय शेतीचा म्हणजे सेंद्रिय खतांचा, सेंद्रिय जे औषधं आहेत घरच्या घरी तयार केलेली त्यांचा वापर करावा. त्यामुळे आपला जो उत्पादन खर्च आहे तो कमी होऊ शकतो. आणि या औषधी वनस्पतीवर येणारे जे कीड रोग आहेत त्यासाठी सुद्धा जे नियंत्रण आहे ते आपण घरच्या घरी जसं दसपर्णी अर्क असेल किंवा घरच्या घरी जे आयुर्वेदिक औषधं असतात ते आपण बनवली पाहिजे. म्हणजे निंबोळे अर्क वगैरे असेल तर त्याचा वापर करून आपण कीड नियंत्रण करू शकतो. थोडक्यात म्हणजे नैसर्गिक उपाय करून आपण कीड नियंत्रण करू शकतो. तर मग आता ह्या औषधी वनस्पतींच्या लागवडीसाठी खर्च किती येतो? आपण जर विचार केला तर जो पारंपरिक शेतीसाठी किंवा म्हणजे पारंपरिक जी पिकं आहे त्यांच्यासाठी जो आपण खर्च करतो त्यापेक्षा सुद्धा कमी खर्च या औषधी वनस्पतींच्या लागवडीसाठी येतो. नगदी पिकांचं जर बघितलं तर त्याचा भरमसाठ खर्च असतो. त्यामुळे ह्या औषधी वनस्पतींच्या शेतीकडे आपण वळलं पाहिजे. आपण अश्वगंधा या औषधी वनस्पतीचा विचार केला तर साधारणतः एकरी 20 ते 25 हजारापर्यंत आपल्याला लागवडीचा खर्च येतो आणि त्यामधून नफा जर बघितला साधारणतः 1 लाखापेक्षा जास्त आपण नफा मिळवू शकतो. त्यानंतर कोरफड जर बघितली म्हणजे ज्याला आपण ॲलोवेरा म्हणतो, तिचं उत्पादन सलग 3-4 वर्षे मिळतं आणि औषधी उद्योगामध्ये, कॉस्मेटिकमध्ये, सौंदर्य प्रसाधनांमध्ये किंवा घरगुतीचे उपाय किंवा ज्यूससाठी मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्यामुळं त्याचासुद्धा मोठ्या प्रमाणावर नफा आपल्याला मिळतो.
त्यामुळे कोरफडसुद्धा लागवड आपण केली पाहिजे. याशिवाय आपण एक्सपोर्ट म्हणजे निर्यात करू शकतो, त्यामधून सुद्धा आपल्याला दुपटीपेक्षा जास्त नफा मिळवता येतो. त्यानंतर यासाठी शासन काय मदत करतं का? तर अनेक राज्यामध्ये जर बघितलं असेल तर राज्य शासनाचे सुद्धा औषधी वनस्पतीचे काही डिपार्टमेंट जे कृषी विभागाला जोडून तयार केलेले होते. सध्या महाराष्ट्रामध्ये कृषी विभागाचं जी योजना होती औषधी वनस्पतींची ती बंद आहे असं मला कळालं. परंतु जे कृषी विद्यापीठ आहे किंवा आपलं जे केंद्र सरकारचं आयुष मंत्रालय आहे ते शेतकऱ्यांना याबद्दल मार्गदर्शन करतं आणि त्यांच्या काही ज्या योजना आहेत, प्रोत्साहनपर योजना आहेत, त्या मदतसुद्धा करतात. तर मार्केटिंगचा विचार केला तर मी मागाशी सांगितलं तर अनेक कॉस्मेटिकच्या कंपन्या आहे, औषधी उद्योगाच्या कंपन्या आहेत, त्यांच्याकडून ह्या औषधी वनस्पतींना मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. त्यामध्ये पतंजली, डाबर, हिमालया, वैद्यनाथ यासारख्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यासुद्धा तुमचे जे प्रॉडक्शन आहे औषधी वनस्पतींचं ते मोठ्या प्रमाणावर विकत घेऊ शकतात. एवढंच नाही तर औषधी वनस्पतींचे जे बाय प्रॉडक्ट आहे किंवा त्यांचे जे काही पार्ट आहे किंवा जे औषधी भाग आहे ते तुम्ही ऑनलाईनसुद्धा जसे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, D2C brand यावरसुद्धा ऑनलाईन विक्री करता येते. त्यानंतर NMPB ही योजना आहे, त्यामध्ये बियाणं, रोपं आणि अनुदानासाठी उपयोग होतो. तर मंडळी, पारंपरिक शेतीमध्ये जरी तुम्हाला अडथळे असतील, काही अडचणी असतील तरी औषधी वनस्पतींची लागवड किंवा औषधी वनस्पतींची शेती ही तुम्हाला नक्कीच नवीन मार्ग दाखवू शकते. त्यामुळे जर तुम्हाला औषधी वनस्पतींची शेती करायची असेल तर तुम्ही हळूहळू त्या संदर्भातली माहिती गोळा करा, शासनाच्या योजनांचा फायदा घ्या, मार्केटिंगची माहिती घ्या आणि थोड्या प्रमाणामध्ये औषधी वनस्पतींची शेती सुरू करा आणि त्यामधून जसे जसे आपल्याला फायदा होईल किंवा मार्केटिंग इतर गोष्टींची आपल्याला आयडिया येईल त्यानुसार ही शेती वाढवत न्या. त्यानंतर तुमचा व्यवसाय हळूहळू वाढत जाईल आणि या शेतीमधून तुम्ही लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवू शकता. तर मंडळी, औषधी वनस्पतींबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.